नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज 4 मे 2025 महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव पहा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे सेनगाव. आवक आलेली आहे हळदीला 200 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे हळदीला 1937 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 13,300 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,800 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. हळदीला आवक आलेली आहे 1900 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,250 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,500 रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आलेली आहे 5634 क्विंटलची. कमीत कमी हळदीला दर मिळाला 12,337 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,865 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,392 रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. वसमतला हळदीला आवक आलेली आहे 2162 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 13,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,100 रुपये. पुढील बाजार समिती कंधार. आवक आलेली आहे 20 क्विंटलची. हळदीला कमीत कमी दर मिळाला कंधारला 11,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,600 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,700 रुपये. पुढील बाजार समिती सांगली. आवक आलेली आहे 12,504 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 15,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 18,600 रुपये. पुढील बाजार समिती आहे लोहा. आवक आलेली आहे 38 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,600 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,500 रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत कुरुंदा. आवक आलेली आहे 1714 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे 11,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,937 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,375 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, नेहमीचे दररोजचे हळद बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.